राम राम मंडळी, कर्ता शेतकरीच्या आपल्या ह्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पहिला भाग अगदी दणक्यात झाला, किती मजा आली. सुरुवातीला मला वाटलं की आपण बालवाडीतले लेकरासारखेच प्रश्न विचारायला लागलो, मन म्हणजे कुठं असतं, काय असतं, आणि तेही आपल्याला माहिती आहे. आपल्याला हिंदी सिनेमावाल्यांनी सांगून ठेवलं होतं ना, मन इथं असतं म्हणून. पण डॉक्टरांनी ते क्लिअर केलं बरं का, मन इथं नाही इथं असतं. त्या मनाचं काम कसं चालतं, बऱ्याच गोष्टी एकदम क्लिअर झाल्या पहा. नाहीतर आपल्याला हे कुठं शिकायला मिळालं असतं. आणि इतकं चांगलं आणि आपल्या हिताचं आता ह्या सगळ्या बाजारच्या याच्यामध्ये कोणी सांगतंय का आपल्याला? पण डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं. आता आपली खऱ्या अर्थानं कर्ता होण्याकडं वाटचाल सुरू झालेली आहे बघा. तुम्ही आपला पहिला एपिसोड तर बघितलाच असेल. मी परत त्या TV serial सारखं मागं काय झालं हे नाही सांगणार बरं का. ते तुम्ही तुमचा व्हिडिओ बघायचा परत परत, अभ्यासाचा भाग आहे, डबल बघितलेलं बरं असतं जरासं. पुढं काय होणार आहे हे बी नाही सांगणार असं थांबून थांबून. ओघावत्या याच्यामध्ये आपल्याला कळणारच आहे. हां, डॉक्टर आज आपल्यासाठी खास वेळ काढून आलेत, तर आपण डॉक्टरांचं स्वागत करू. राम राम डॉक्टर साहेब.
<chuckles> राम राम. आपण स्वागत करताना नेहमी राम राम शब्द वापरतो. किती सहजपणे वापरतो ना?
हो हो.
तर म्हणजे आपल्याला वाटतं की ते देवाचं नाव आहे. ते बरोबरच आहे.
हा, आणि जुनी म्हणीत आले म्हणून आपण हो
आणि जुनं म्हणत आलं म्हणून आपण म्हणतो. पण तुला माहिती आहे का, की एखादी गोष्ट जेव्हा करायची असते, ती काही माणसं ना खूप मनःपूर्वक करतात.
हो हो
म्हणजे एकदम त्याच्यामध्ये आपल्याकडे जेवढं सगळं आहे, जे कौशल्य आहे, ज्या चांगल्या भावना आहेत, त्या घालून करतात.
हो हो
आणि काही माणसं यांत्रिकपणे करतात.
हो.
तर यांत्रिकपणे जी माणसं करतात, त्यांचं वर्णन करताना आपण काय म्हणतो माहिती आहे का? की अरे ह्याने ही गोष्ट केली, पण त्याच्यामध्ये ना राम नव्हता.
अच्छा, हा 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 हा.
हां.
म्हणजे मनातून नव्हती.
हां. म्हणजे जी गोष्ट असते ना, ज्याच्यामध्ये आपलं मन रमतं, त्याच्यामध्ये राम असतो.
हो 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 हो. अच्छा, रमत तिथं राम असतो.
हां.
वा, म्हणजे मनोभावे ज्याला आपण म्हणतो ते असं.
हां. म्हणून राम ह्या शब्दाचा भावनेचा अर्थ काय माहिती आहे का?
हा.
की मनाला जो रमवतो तो राम.
वा वा वा.
म्हणून मन जेव्हा चांगल्या गोष्टीत रमतं, तेव्हा त्याच्यात राम असतो. मग आता तू विचारशील, की मग राम जर रमवणारा असतो, तर मग कृष्ण कोण असतो? <chuckles>
<laughs>
तर चांगल्या गोष्टीकडे आपल्याला जो आकृष्ट करतो, आकर्षित करतो तो कृष्ण.
वा वा वा.
रमवतो तो राम, आकर्षित करतो तो कृष्ण.
तो राम, तो कृष्ण.
आणि आपल्या गावाकडे देवळात काय म्हणतात, कसला घोष असतो? राम
रामकृष्ण हरी.
मग आता तू म्हणशील हरी म्हणजे काय? तर जो आपल्या अहंकाराचं हरण करतो तो हरी.
वा वा वा.
म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सायकोलॉजी आहे.
हो
हां, रामकृष्ण हरीमध्ये सायकोलॉजी आहे.
हो.
माझं ज्ञान नाही बरं का, विनोबांचं.
हं, हं.
<laughs> म्हणजे मन सगळीकडे आहे.
हं, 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 हं.
काय गंमत असते की आपण मनाला ना गृहीत धरून चालतो.
हो, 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 हो.
म्हणजे मन हे शिक्षण घेण्याचं काहीतरी आहे बाबा असं म्हणतच नाही आपण.
हो, हो, हो. हं, हं.
पण त्यामुळे आपण किती गोष्टी गमावतो नाही का रे?
हो, हो.
म्हणून आपण मनाच्या संदर्भातलंच शिक्षण देतो आहोत. गेल्या वेळेला तुला आठवतंय आपण म्हणालो होतो की मन म्हणजे चहासारखं आहे, <laughs> संयुग आहे.
हं. हो. संयुग आहे.
हा, तर तू घरी गेलास, गेला एपिसोड ऐकून.
हो, हो. हो ना सर. आणि मी खूप विचार केला, की मला एक तर काय झालं होतं, की मन नव्यानं कळायला सुरुवात झाली होती. म्हणजे कळलं असं नाही म्हणत बरं का मी अजून.
हा,
म्हणजे लय धाडसाचं होईल ना ते एवढ्या लवकर म्हणलं तर.
बरोबर
नाही तर मग आतापर्यंत मी कुठल्या कुठे गेलो असतो. मला एकदा पहिले एकदा सांगितल्यानंच कळलं असतं तर.
बरोबर
पण आम्हाला लय बारे रिपीट, रिपीट सांगावं लागतं.
बरोबर
मी लय विचार केला, की हे मन म्हणजे नेमकं कसं, काय? त्या सगळ्या गोष्टीवर असा विचार करत, करत असताना पण पुन्हा असं लक्षात आलं, की हे मनाचं म्हणजे हे काम कसं म्हणजे असं काही एखादा असं काही डायनोमा असं काहीतरी काहीतरी वेगळंच होत होतं बा डॉक्टर.
बर.
हां, तर जरा असं आम्हाला वाटतं, की जरा आम्हाला तुम्ही थोडंसं अजून त्याच्या आतमध्ये जाऊन सांगावं.
हा, त्याच्या आतमध्ये जाऊन सांगावं
हां, म्हणजे काय ते भावना हे असं काहीतरी असं हां.
असं काहीतरी जरा नीट त्याचं एक मॉडेल करूया का आपण?
हां, नाही. येतं का करता?
हा, करता येतं ना.
मग तर लय लवकर समजेल.
हा, बरोबर समजेल बघ.
हां.
आपण ना एक मनाचं मॉडेल तयार करू.
हं, बरं. हं.
गेल्या वेळी आपण काय म्हणालो की ह्या मज्जापेशी म्हणजे जी आपली नर्व सेल असते तिथून मन सुरू होतं, तिचं कार्य.
हो. हो. हो.
मज्जापेशी जी असते की नाही ती फक्त मेंदूतच असते असं नाही. बघा, मज्जापेशी या मेंदूपासून सुरुवात करतात, पण त्या अगदी आपल्या बोटाच्या टोकापर्यंत आलेल्या आहेत.
बरं. हो, हो. हं. हो, हो. हं.
म्हणजे एका बाजूने जर आपण बघितलं तर मन सुद्धा फक्त मेंदूतच नाही, तर ते अगदी बोटांच्या टोकापर्यंत आहे, तळव्याच्या टोकापर्यंत आहे.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजेच जिथे जिथे शरीर आहे तिथे तिथे मन आहे.
हो, हो, हो. हं, हं, फक्त काम एका ठिकाणाहून चालतं मनाचं.
हां, नियंत्रण किंवा नियमन हे एका ठिकाणाहून चालतं. म्हणजे बघ, एक मेन ऑफिस असतं, मग ब्रांच ऑफिसेस असतात, असं असतं की नाही?
हो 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 हो.
हां, किंवा देशाची राजधानी असते, मग प्रांताची राजधानी असते आणि तिथून थेट ग्रामपंचायतीपर्यंत आपण येतो.
हो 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 हो.
तसंच चालतंय. पण शेवटी शरीर आणि मन ह्या दोन गोष्टी वेगळ्या नाहीत. ते आपण जरा समजून घेऊ. तर गेल्या वेळी आपण काय म्हणालो की या मनाचे आधारस्तंभ, एक विचार, दुसरी भावना. तर आता बघ, आपण काय करू, आपण एक असा त्रिकोण तयार करू. आता हा त्रिकोण आहे ना, हा समभुज आहे, हो की नाही?
हो.
हां, तर इथं लिहूया आपण विचार, इथं लिहूया आपण भावना आणि इथं लिहूया आपण वर्तन. आता ह्याचा समभुज त्रिकोण म्हणजे मन. आता लक्षात कसं ठेवायचं बघ.
हां.
विचार म्हणजे पेट्रोल,
बर.
भावना म्हणजे ठिणगी, स्पार्क.
हां हां. हो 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 हो.
हां, आता तुझ्याकडे बाईक आहे, बाईकमध्ये पेट्रोल घातलं, त्याच्यानंतर किल्ली फिरवली, हां, स्पार्क लागला, हां, एनर्जी तयार झाली, बाईक पुढे गेली.
हा आहे ना. हा हा. हो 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 हो.
पुढे जाणारी बाईक म्हणजे वर्तन.
हां हां. हो हो हो.
काय सोपं आहे,
विचाराचं पेट्रोल आणि मग त्याला भावनेची काही ठिणगी.
ठिणगी. आणि तसं झालं की पुढे जाणारी बाईक म्हणजे वर्तन.
हो हो हो.
आता गंमत बघ हां, की आपल्याला विचाराचं इंधन हे पण व्यवस्थित पाहिजे, भेसळयुक्त पेट्रोल नको.
भेसळयुक्त असले हो, लय मधात बंद पडते.
<laughs> मग बंद पडते.
हो.
हा, बरं, पेट्रोल तर चांगलं पाहिजे, पण त्याला योग्य वेळेला किल्ली बसली पाहिजे, किक बसली पाहिजे.
हा, किक बसली पाहिजे. बरोबर.
हा. आणि जो स्वार आहे का नाही,
हो हो
तो शेवटी दिशा देतो ना या वर्तनाला.
हो हो हो
आपण गेल्या वेळेला मनाच्या संस्थेमध्ये म्हणालो होतो बघ, विवेक
हो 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 हो
आणि तारतम्य, म्हणजे फायद्याचं काय, तोट्याचं काय, चांगलं काय, वाईट काय, हे जे असतं ना, तो कंट्रोल करणारा, म्हणजे दोन्ही हात चालवणारा जो स्वार असतो तो, त्याचा विवेक तो.
हो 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 हो. हो हो.
हां, आणि मग विचार, भावना, विवेक असं असेल तर ही जी वर्तनाची गाडी आहे तिला ॲक्सिडेंट होणार नाही, ती नीट चालते.
हो. नीट चालते. म्हणजे विचार आणि भावना या जर समतोल असतील.
करेक्ट. तू किती छान शब्द वापरलास बघ, समतोल. म्हणून आपला हा त्रिकोण आहे की नाही, हा समतोल आहे,
हो हो हो. समभुज त्रिकोण.
समभुज त्रिकोण आहे. म्हणजे विचार, भावना आणि वर्तन ह्या जेव्हा अशा असतात त्याला आपण काय म्हणतो, ह्याचं मन स्थिर आहे.
हो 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 हो. म्हणजे नीट काम करतंय.
मग आता नीट काम करता येईल. मग आता तू विचारशील अस्थिर म्हणजे काय?
हां हां हां.
<laughs> तर अस्थिर म्हणजे या तीन कोनांची खेचाखेच.
हो.
बघा, कधी कधी विचार खेचतात आपल्याला, एकमेकांच्या विरोधी विचार असतात, त्यांची खेचाखेच होते.
हो. हो, हो.
म्हणजे उदाहरणार्थ की समजा तुला गोड फार आवडतंय, पण गोड खाण्यावर तुला बंदी आहे समज, हां, आणि तू एका लग्नाला गेला आणि तिकडं पंक्तीमध्ये काय राव लाडू म्हणू नका ना जिलबी म्हणू नका, चालूच आहे.
हो. हां, हो. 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 हो, हो, हो.
हां, आता तुझ्या डोक्यात खेचाखेच झाली चालू.
हो, हो. हो.
हां, एक मन म्हणतंय
खाऊ नको. तुला म्हणजे वायतळ आहे.
झेपणार नाही, आणि दुसरं मन काय म्हणतंय,
<chuckles> झेपणार नाही. हां. काय थोडा हानचटका. <chuckles>
हान जरा परत थोडी येत आहे असं असं.
हो, परत येते. आणि इथं कोण पाहतंय आपल्याला? आपणच आहेत फक्त. <chuckles> हां, हां.
करेक्ट. झाली ना खेचाखेच चालू. ही विचारांची खेचाखेच असते, बरोबर.
हो, हो. बरोबर.
कधी कधी भावनांची खेचाखेच चालू होते.
हं, हं.
म्हणजे समजा आपला एक घरातला भाऊ आहे आणि आपलं शेतकरी कुटुंब आहे आणि त्याला शिक्षणासाठी जायचंय शहरात किंवा नोकरीसाठी जायचंय शहरात.
हं. हो. हो, हो. हं.
तर त्याला वाटतं तिकडे गेलं तर प्रगती होईल, पण त्याच वेळेला हे सगळे जे माझे आहेत त्यांच्यापासून मला दूर जायला लागणार.
हो. हो, हो, हो.
झाली का भावनेची खेचाखेच चालू, है ना?
हो. हात सोडून जाऊ वाटत नाही असं काहीतरी मनात येतं.
भावनेची खेचाखेच चालू झाली.
हं.
आणि जेव्हा विचार आणि भावनेची खेचाखेच चालू होते की नाही, तेव्हा वर्तनाला कळतच नाही काय करावं.
हो, हो. म्हणजे निर्णयच लवकर घेता येत नाही.
करेक्ट.
घेत नाही.
हां, आणि मग वर्तन त्याच्याशिवाय चालूच होत नाही, बरोबर आहे.
हो, हो, हो.
हां, आणि मग वर्तनाची पण खेचाखेच होते बरं का. म्हणजे कधी कधी आपलं वर्तन असतं ना ते एकदम घाईघाईत होऊन जातं, आणि कधी कधी आपलं वर्तन असतं ना ते एकदम योजना धरून नियोजनपूर्वक होतं बघ.
हो. हं, हं. हो, होतं. हो, हो.
म्हणजे ती वर्तनाची खेचाखेच असते.
हो, हो.
म्हणजे विचार, भावना आणि वर्तन याची खेचाखेच सुरू झाली
हं, हं.
की स्थिरता जाते.
हं, हं. बरं मग डॉक्टर याचं कंट्रोलसाठी काय?
हा, बरोबर आहे. येऊ आपण त्याच्याकडे.
कारण नेहमीच आम्हाला असं होतं, म्हणजे अगदी पावलं-पावलीच म्हणायला हरकत नाही.
होतं की नाही, पावलो पावलीच होतं की नाही?
हो.
म्हणून पहिल्यांदा लक्षात काय घेतलं पाहिजे की ही जी खेचाखेच आहे ही सतत चालू राहणार आहे.
हो, हो.
हां, म्हणजे असं मन की जे एकदम स्थिर आहे बरं का, प्रत्येक प्रसंगामध्ये खूप कमी माणसं असतात त्या लेव्हलला पोचलेली.
हो. हो.
पण आपल्या सगळ्यांना काय की अस्थिरता समजून घेणं हे पहिलं महत्वाचं आहे.
हं. बरोबर.
ती अस्थिरता विचार आणि भावनांमधून सुरू होते हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हं. हं, हं. पण डॉक्टर आपली आपल्याला कधी अस्थिरता कळतच नाही कधी-कधी. पण आपल्याला वाटतं जे चाललंय ते, पण ते काहीतरी गोंधळले पण असतंय.
असतं ना?
हो.
आता ते गोंधळलेपण आपल्याला जर काढून टाकायचं असेल तर आपल्याला डोक्यामध्ये सतत ह्या विचार, भावना, वर्तन हा त्रिकोण ठेवायचा एक.
हं, हं. हो, हो.
दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची की इंधन म्हणजे पेट्रोल, ठिणगी आणि कृती म्हणजे वर्तन, बरोबर आहे.
पेट्रोल. हं, हं. हो.
दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची. आपण हळूहळू हळूहळू मॉडेल डेव्हलप करू.
हो, हो, हो.
हां, आता बघा, आता आपण असं करू की ह्याच्यातला तणाव निर्माण झाला, अस्थिरता आली की तणाव निर्माण होतो.
हं, हं. हो.
त्याला आपल्या नेहमीच्या भाषेत आपण काय म्हणतो? टेन्शन.
हो, हो.
हां हां, टेन्शन म्हणजे काय? तर विचार, भावना, वर्तन यांची अस्थिरता, बरोबर आहे.
हो, हो.
आता समजा खूप मोठी समस्या असेल शेतीची, बरोबर, तर तो तणाव असह्य होतो माणसाला ते.
हं, हं, हं. हो. हो. आणि ते नेहमीच.
हा, आणि मग काय होतं की हा जो त्रिकोण आहे ना, तो त्रिकोण असा फाटतो बघा.
हं. हं, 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 हं.
हा त्रिकोण फाटला की त्याला म्हणतात आजार.
हं, हं.
बघा, आपण खूप महत्वाच्या गोष्टी शिकतो
हो, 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 हो. मग यातली कुठली एक बाजू जरी फाटली.
तरी सुद्धा त्याला म्हणायचा आजार.
हं, हं.
ती विचारांच्या बाजूने फाटली तर त्याला म्हणतात विचारांचा आजार.
हो, हो. हो, हो.
ती भावनेच्या बाजूने फाटली तर त्याला म्हणतात भावनेचा आजार.
हो. हो.
वर्तनाच्या बाजूने फाटली तर त्याला म्हणतात वर्तनाचा आजार, बरोबर.
हं. हं, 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 हं.
तर वर्तनाचा आजार म्हणजे काय? तर सवयीचा आजार.
हं. हो, हो, हो.
एखाद्याला गुटख्याची सवय असते,
हो, आम्ही सर टेन्शन आलं की गावाकडलं तर जवळपास म्हणजे त्याचा हा आधारच घेतला जातो.
बरोबर. हा, तर एखाद्याला विडीची, एखाद्याला विडी काडीची, तर एखाद्याला पिण्याची.
हो. हो, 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 हो.
हां, ह्या सवयी म्हणजे सगळ्या वर्तनाच्या असतात, बरोबर आहे.
हो.
हां, त्याच्यानंतर भावनेचा आजार असतो, त्याच्यामध्ये कधी कधी नैराश्य येतं, त्याच्यामध्ये कधी कधी खूप चिंता वाटते.
हं. हो, हो.
आणि विचारांचा जो आजार असतो त्याच्यामध्ये कधी कधी वास्तवाला सोडूनचे विचार येतात किंवा एकाच विचारावरती मन घुसूनच राहतं.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी घडतात. मुद्दा काय आहे की विचार, भावना आणि वर्तन यांच्यामध्ये हे असं ह्या त्रिकोण फाटला की त्याला म्हणायचं आजार, त्याला म्हणायचं विकार.
मग ज्याला मनोविकार म्हणते हां, हां.
तेच आपण सोप्या भाषेत समजून घेतो की मनोविकार म्हणजे काय.
हो, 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 हो. हं, हं, हं.
जेव्हा तणाव असतो तेव्हा काय असतं?
हं.
विसंवाद असतो.
हो, हो.
म्हणजे ताणलेला त्रिकोण म्हणजे विसंवाद.
हो, हो, हो.
आणि हा त्रिकोण कसा व्यवस्थित ठेवायचा, जे आपण शिकतोय टप्प्याटप्प्यानं, ते आपल्याला घेऊन जाणार आहे मनाच्या विकासाकडे.
हं. म्हणजे विकाराला बाजूला सारून विकासाकडे घेऊन जाणे.
आणि त्यासाठी विसंवाद कमी करणे.
हं.
आणि विसंवाद कमी कोणामधला करायचा?
हो.
विचार, भावना आणि वर्तन ह्याच्यातला विसंवाद वाढला तर विकार, विसंवाद कमी झाला तर विकास.
हो. हं, हं, हं. हं, हं. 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 मग सर, हा जो समभुज त्रिकोण आहे ह्याचा एकमेकावर परिणाम होत असेल ना? म्हणजे विचाराचाच भावनावर आणि भावनेचा असं काही होतंय का?
परफेक्ट आहे, एकदम एकदम परफेक्ट आहे.
हां, हां, हां. हां.
हां, कारण विचाराचा परिणाम भावनेवर होणार, भावनेचा वर्तनावर होणार.
हो. वर. हो.
तुला गंमत सांगतो की हे जरी त्रिकोण असा दिसत असला ना तरी प्रत्यक्षामध्ये ना
हं. हो, हो. हं.
ते वर्तुळ आहे.
हो, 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 हो.
हां, म्हणजे ते कसं वर्तुळ आहे?
हं.
ते विचार, भावना आणि वर्तन असं आहे ते बघ.
बरं. हं.
आता ह्या त्रिकोणाच्या मध्ये ना मी अजून एक बिंदू लिहिला बघ आणि त्याला हे असं जोडलं.
हं. हं, हं.
हे आहे, इथं लिहूया आपण शरीर संस्था.
हां, हां, हां. हं, हं, हं.
म्हणजे आता आपण शरीर आणि मनातलं नातं समजून घेतोय राव.
हो, हो, हो.
आता गंमत बघा, माझ्या डोक्यामध्ये मला जी गोष्ट आवडते तो विचार आला, लगेच काय झालं, तोंडाला पाणी सुटलं.
हं. हो, पाणी सुटतं.
हा, म्हणजे विचार आला की शरीरावर परिणाम झाला.
हो, हो. म्हणजे आपण नुसती चिंच जरी पाहिली तरी इकडं तोंडाला लगेच भळभळ पाणी सुटतं. <laughs>
म्हणजे शरीरानं त्याला रिस्पॉन्ड केलं.
हो, हो.
तेच भावनेचं आहे बघ.
हं.
हा, एखाद्याबद्दल राग वाटायला लागला की इथे अशा मुठी आवळायला सुरुवात होते, हो की नाही?
हं, हं. हो, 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 हो. हो, हो.
हां हां, भीती वाटली तर धडधड व्हायला सुरुवात होते, बरोबर आहे?
हो, हो. हो.
हां, आणि वर्तन जसं असतं तसं पण शरीर त्याला साथ देतं.
हो.
म्हणजे विचार, भावना, वर्तन ह्याचा एक महत्वाचा, आता आपण काय केलं, त्रिकोणाचा पिरॅमिड केला, हा चौथा कोन आहे तो या शरीराचा.
हं. हो.
हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की शरीर आणि मन हे एकजीव आहे.
हं. हो.
तुझ्या लक्षात येईल बघ, आपण आपल्याला आवडत्या माणसासाठी जेव्हा काही काम करतो, किती श्रम पडू दे, आपल्याला काही जाणीवच होत नाही, बरोबर आहे?
हं. हो, हो. जाणीवच होत नाही. हो, हो, हो.
हां, कारण त्यावेळेला विचार, भावना त्या शरीराबरोबर काम करत असतात.
हं. हो, हो.
आणि एखादं काम ना
हो.
नावडतच आहे,
हो, बळजबरी करायला जर लावलं तर.
लावलं, शरीर पण लवकर थकतंय.
हां. हं, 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 हं.
म्हणून ना लक्षात काय घेतलं पाहिजे की शरीर, विचार, भावना, वर्तन एक आहेत.
हो. हो, हो. हं.
आणि म्हणून काही काही माणसं कधी कधी अरे सगळ्यांना लाजवेल असं काम करून जातात.
हो. हो.
आपण म्हणतो अरे एवढंसं दिसतंय, कसं काय याने केलं.
हं, हं, हं.
पण ही गोष्ट महत्वाची असते की त्यावेळेला त्या माणसाचं मन खूप चांगलं काम करत असतं.
हं. हं, हं, हं. म्हणजे शरीराच्या ताकदीपेक्षा मनाची ताकद जास्त महत्वाची का?
हां, जेव्हा दोन्ही ताकदी एकत्र येतात त्यावेळेला गुणाकार होतो, बेरीज नाही होत.
हो, हो, हो. हो, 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 हो.
<chuckles> म्हणजे शरीराची ताकद अधिक मनाची ताकद असं नाही होत.
हं, हं.
शरीराची ताकद गुणिले मनाची ताकद होते.
मनाची ताकद.
आणि म्हणून ती जी एनर्जी तयार होते, ती जी ऊर्जा तयार होते ना, ती खूप जास्त असते.
हं. हो.
मग आता आपण सतत ऊर्जा, ताकद असं म्हणतोय.
हो, हो.
आपलं हे जे पिरॅमिड आहे की नाही, हा कसा आहे?
हो.
हा स्टॅटिक आहे.
हं.
पण आपला गोल जो आहे ना, हा गोल फिरणार आहे.
हो. हो.
तर याच्यामध्ये विचार, भावना, वर्तन आहे. आता आपण आयडिया करूया का?
हं.
हा जो पिरॅमिडचा भाग आहे ना, हा आपण ह्याला असा लावूया.
हं. हं, हं, हं.
बघा, म्हणजे आता इथे शरीराची संस्था आली.
हो. हो.
आता काय गंमत झाली बघ. ही जी शरीराची संस्था आहे, ही शरीर संस्था एनर्जी देते आहे.
हं. हं.
ही कुठून ऊर्जा देते? आपण जे खातो त्यातून, आहारातून आपल्याला जी मिळते ती शरीराची ऊर्जा आहे.
हो. हो. हो.
ठीक आहे. आणि मेंदूमधून मनाची ऊर्जा पण निर्माण होते. कुठून? विचार आणि भावनांची ऊर्जा आहे, तिला आपण मनाची ऊर्जा म्हणू.
हो, हो, हो.
बरोबर. आता बघा, हा जो शरीर आणि हे विचार, भावना, वर्तन. आता तू जर माझ्या पेनाकडे बघितलंस तर समज हे शरीर आहे, ही शरीराची ऊर्जा आहे.
हं. हो. हो.
हं, आणि आता हे विचार, भावना, वर्तनांचं सर्कल फिरायला लागलं.
फिरायला. हो, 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 हो.
बरोबर. या वर्तुळामधली जी ऊर्जा आहे ती मनाची ऊर्जा, इथून येते ती शरीराची ऊर्जा.
हं, हं, हं. हं. हो, हो, हो.
शरीराची ऊर्जा आणि मनाची ऊर्जा जर एकत्र झाले तर माणसाची कार्यक्षमता वाढते.
हो, हो. हं, हं.
आणि फक्त कार्यक्षमता वाढते असं नाही, तर त्या माणसाला आनंद सुद्धा जास्त मिळतो. म्हणजे कार्यक्षमता आणि आनंद ह्या दोन्ही जर एकत्र करायचे असतील तर आपल्याला काय करायला पाहिजे बघ, शरीराची ऊर्जा आणि मनाची ऊर्जा या दोन्ही गोष्टी एकतान झाल्या, एकजीव झाल्या, म्हणजेच त्यांचा गुणाकार झाला.
हो. हं, हं, हं. हो. हं, हं.
तर त्याला आपण काय म्हणतो माहिती आहे, की माणूस हा लयीत काम करतोय.
हो, हो. म्हणजे सगळ्याच बाजू त्याच्या नीट काम करतायत.
आणि तो जेव्हा लयीत काम करतो, आपल्याला काय वाटतं, लय असते ती फक्त नृत्यामध्ये असते किंवा लय असते ती फक्त गाण्यामध्ये असते.
हो, हो. हो. हो, हो.
पण खरं म्हणशील तर लय आपण प्रत्येक जे काम करत असतो त्याच्यामध्ये असते.
हं, हं, हं.
म्हणजे गाडी हाकत असतो बघ, आपला गाडीवाला, बैल असतात, घुंगरू का लावतात?
हो. हो. मस्त कानाला ऐकायला बरं वाटतं.
असं.
पण कानाला ऐकायला बरं वाटतं म्हणजे काय तयार होते? लय तयार होते.
लय तयार होते. हो, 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 हो.
बरोबर आहे. म्हणून गाडीच्या चाकाला घुंगरं लावतात.
हो, हो, हो.
उसाचं आपलं यंत्र असतं त्याला घुंगरू लावतात.
हो. हो.
हो ना?
बरोबर आहे.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी माणूस काय बघत असतो की कृती करत असताना त्याच्यामध्ये शरीराची ऊर्जा आणि मनाची ऊर्जा एकत्र कशा होतील.
हं. हो, हो, हो. अच्छा, म्हणजे बाळाच्या पायामध्ये पण ते घुंगराचे चैन असतात ना, तर ते त्याच्यावर आपल्याला
हां, तर ते बाळ आवाज करतं.
हो, हो, हो.
हां, बाळ आवाज करतं, लय आपण शोधून काढतो मोठे.
हो.
<laughs>
<laughs>
म्हणून माणसानं काय केलं, प्रत्येक गोष्टीमध्ये लय शोधण्याचा प्रयत्न केला.
हं.
शेतावरती बाया गाणं का गातात?
हं. नुसतं कामातून थोडंसं हलकं वाटतं.
हां, ते तर एक भाग आहेच.
हो, हो.
पण हलकं वाटणं म्हणजे काय? कारण लय तयार होते तेव्हाच हलकं वाटतं.
हो, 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 हो.
म्हणून लय तयार झाली की हलकं वाटतं. आणि लय म्हणजे काय, तर शरीराची ऊर्जा आणि मनाची ऊर्जा एकत्र येणं म्हणजे लय तयार होणं.
हं. हो, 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 हो.
आणि तसं झालं तर जे काम सतत करायचं असतं ना, ते सुद्धा बरं होऊन जातं.
हं, हं. हं, हं. म्हणजे ताण येत नाही.
करेक्ट. ताण येत नाही.
हं, हं, हं.
म्हणजे माझी आजी होती ना, ती एकत्र कुटुंबात राहायची आणि तिला फार भाकऱ्या बनवायला लागायच्या.
हं. हो. हो.
हां, तसंच आहे की नाही?
अजूनही गावाकडे तसंच आहे. कारण खायची पण स्पीड जास्त आहे.
खायची पण स्पीड जास्त आहे.
हो.
तर आमच्या आजीला आम्ही विचारायचो की वर्षानुवर्ष तू भाकऱ्या बनवती, पण चव कशी तशीच छान असते तुझी.
हो.
बरं, त्याची आकार पण चांगला, भाजली आहे पण चांगली.
हो, हो, हो.
हां, तर एवढा दर्जा कसा टिकवते, क्वालिटी कशी टिकवते भाकरीची?
हो, हो.
तर म्हणून आजी काय म्हणायची आम्हाला की अरे जेव्हा मी थापत असते की नाही असं असं करून, तिथेच ताल असतो बघ.
हं. हो.
हां, थापण्याचा ताल असतो. तर ती म्हणायची तालात थापायची भाकरी. हां, आणि मग त्याच्यावरती आपण अशी पिठी टाकतो की नाही, हां, तर ती म्हणजे प्रेम असतं म्हणायची.
हो, हो. वाह!
<chuckles> आणि मग ती म्हणायची की मी विचार करते की ही माझी भाकरी कुणाच्या पोटात जाणार आहे. आणि मग जो प्रेमाचा माणूस आहे त्याचा विचार घ्यायचा आणि तव्यावर टाकायची.
बरोबर.
<chuckles>
आपण खाणारे फक्त खायचाच विचार करतो, पण ते करणाऱ्याचा किती मोठा विचार आहे पुढचा.
किती मोठा विचार आहे, आहे की नाही?
हो, हो.
म्हणजे ती आजी सुद्धा लय तयार करू शकते.
हो.
म्हणून लय तयार झाली की तणाव जातो
हं. हो.
आणि लय हरवली की तणाव वाढतो.
की तणाव येतो.
हे आपल्याला कळलं बघ आता.
हो.
म्हणून शरीराची ऊर्जा आणि मनाची ऊर्जा ह्याचं एक होणं फार महत्वाचं आहे.
हं. हं. हं.
आता आपल्याला समजा शारीरिक आजार झाला, ताप वगैरे आला, शरीराची ऊर्जा कमी झाली, तर त्याच वेळेला बघ तापातून बाहेर पडताना ना मन सुद्धा थोडं उदास होतं बघ.
हो.
क्षीण होतं.
हा, असं होतं, बरोबर. आणि कधी कधी काहीतरी आपल्यावरती मानसिक संकट आलं, आपल्या एखादी जवळची व्यक्ती आपल्याला सोडून गेली, तर मन हिरमुसलेलं आहे.
हो.
अशा वेळेला शरीराला सुद्धा ऊर्जा मिळत नाही.
हो, हो, हो.
होतं की नाही? म्हणजे आपण समजून घेतलं पाहिजे की शरीराची ऊर्जा आणि मनाची ऊर्जा हे कसे एकमेकाच्या हातात हात घालून काम करतात.
हो.
शरीराकडून कधी कधी कमी पडलं तर मनाने भरायला पाहिजे, मनाकडून कमी पडलं तर शरीराने भरायला पाहिजे. तर मग आपल्या वागण्यामधला आणि जे काही आपण साधी गोष्ट करतोय त्या साध्या गोष्टीमधला ताल जो आहे ना, तो ताल आपल्याला मिळेल.
हो.
आणि तुझ्या लक्षात येईल, आपला शेतकरी ना जेवढं म्हणून शेतात काम करतो ना, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये लपलेला ताल आहे, लपलेली लय आहे.
हो. लय. हो, हो, हो.
शोधत नाही आपण. आपल्याला वाटतं काय केलं, काम केलं.
हो.
हां, सांग बघूया की कुठल्या कुठल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये शेतात काम करताना लय आणि ताल येऊ शकेल.
आपण जर समजा आपण वखर आऊत हाणतो, तर त्यावेळेस असं एक बांधाच्या कडेला गेल्यावरती वळणं असतं. आपण पाणी ज्यावेळेस समजा आपण भरणं घेतो किंवा हे करतो, तर त्यावेळेस एक त्या खोरं जे असतं ना, फावडं खोरं ज्याला म्हणतात, की त्याचा पण एक असा ताल असतो, लय असतो.
हा. लय असतो.
खूप खूप साऱ्या ठिकाणी म्हणजे जुन्या याच्यामध्ये तर आऊत हाणताना भलं घातल्या जायचं.
अच्छा,
हां, खूप खूप मोठं म्हणजे असं ते सगळं शिवार ऐकायचं. ते हो, हो, हो.
सगळं शिवार ऐकायचं. ते शिवार का ऐकायचं? कारण त्या माणसाचा जो ताल आहे, त्या माणसाची जी लय आहे, ती शिवारभर पसरली पाहिजे.
हो. हो. पसरली. हो, हो, हो.
आणि या शिवारावरनं भलं घातलं, पुढच्या शिवारातनं काय होणार?
त्याला प्रतिसाद येत होता. म्हणजे तिकडं आऊत हाणणारा शेतकरी सुद्धा ते तितक्याच तन्मयतेने आणि मोठ्यानं भलं घालायचं. म्हणजे भलेही मग ती दुपार जरी झालेली असेल, तर त्यांना ते सोडायचं पण भान नव्हतं राहायचं.
बरोबर.
<chuckles>
मग औत असू दे का ट्रॅक्टर असू दे, लय ही फार महत्वाची आहे की नाही?
हो का ट्रॅक्टर असू दे हो, हो, हो. हो, हो, हो. आता ट्रॅक्टरवाले नाही का, की म्हणजे बाजूला साउंड लावलेले असतात. गाणी असतात आणि त्या गाण्याच्या लयीमध्ये ट्रॅक्टर चालतं आपलं, म्हणजे अंतर्गत मशागतीची याची त्याची कामं.
चालतं की नाही?
हो.
जिथं लय आहे ना तिथे काम जास्त दर्जेदार होतं.
हो. हो, हो, हो.
हे आपण डोक्यात घेतलं पाहिजे. आता आपण हा काय बघितला, आपण हा कोन बघितला.
हो.
हा कोन झालाय ना की शरीर, हा विचार, भावना, वर्तन. आता तुला एक गंमत सांगतो. आपण जेव्हा छोटे असतो की नाही वयानं, त्यावेळेला काय असतं बघ.
आता सर मध्येच ब्रेक करतो.
हा,
आता मी छोटाच झालोय. मला असं वाटतंय की मी 9वीच्या भूमितीच्या वर्गात बसलोय. <laughs> हो.
तू शेतकरी आहेस, त्यामुळे तुला कुठली भूमिती माहिती आहे. भू म्हणजे जमीन.
जमीन, जमीन.
हां, तिची मिती म्हणजे लांबी रुंदी, ती तुला माहिती आहे.
हो, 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 हो.
आता आपण नवीन भूमिती शिकतोय.
<chuckles> हो.
हां, तर आपण जेव्हा वयाने लहान असतो ना, तेव्हा आता समजा हे पेन म्हणजे मोठी व्यक्ती आहे.
हो.
तर लहान असताना आपण काय म्हणू, की याची असं समज की एवढीच याची आता लांबी आहे.
हो. हो, हो.
आणि ते जे सर्कल आहे ना, म्हणजे ते जे वर्तुळ आहे ना, ते सुद्धा एवढंच छोटं आहे.
हो. चूप. हो, हो.
कारण हा शिकतोय आता.
बरोबर. हो.
आता काय झालं, हळूहळू हळूहळू काय झालं, ही उंची वाढत गेली.
वाढ.
हां, ह्याला आपण काय म्हणतो माहिती आहे का?
हो.
वाढ.
वाढ. हो, हो.
वाढ. वाढ कशाची होते? शरीराची.
हो.
हां, मुलगा जवान झाला, वयात आला.
हं, हं.
हां, म्हणजे काय झालं की ही वाढ झाली.
हो.
ही वाढ झाली तेवढ्या प्रमाणामध्ये शरीराची ऊर्जा वाढली.
हं. हो, हो.
बरोबर? आता बघा, आता काय झालं की इथे छोटं असताना हे वर्तुळ होतं की नाही, विचार, भावना आणि वर्तनाचं, ते छोटं होतं.
हो. हो.
आता माणूस जसा शिकत जातो तसं काय झालं बघ,
वर्तुळ वाढतं, मोठं होतं.
बरोबर आहे?
बरोबर. हो.
आता हे वर्तुळ वाढणं म्हणजे काय?
हं.
तर हे वर्तुळ वाढणं याचा अर्थ आहे शिक्षण.
हं, हं. हो, हो, हो. हं.
हां, मग आता ह्या मनाचं वर्तुळ वाढवणं ही काय बाबा शिक्षणाची नवीन व्याख्या आहे.
हो. बरोबर. हो, हो, हो.
पुढच्या वेळेला.
नक्की सर.
<laughs>
<laughs> मजा आली हा. आणि विसरून चाललो. मला खरं तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही आम्हाला शाळेतच शिकवायला पाहिजे होते.
हो ना.
<laughs> हो, हो. आम्हाला याची सक्त गरज आहे.
सक्त गरज आहे ना.
<chuckles>
आपल्या आयुष्याची शाळा आहे, तेव्हा कधीही कधीही शिकता येतं.
हो, हो, हो. कधीही शिकता येतं. करेक्ट. हो, हो. हां, म्हणजे शिकायला वय लागत नाही आणि शिकायला ठिकाणही लागत नाही. आता तुम्ही तुमच्या मोबाईलवर पण पाहून हे शिकू शकता. एवढा चांगला गुरुजी आपल्याला भेटलाय, सोडायचं नाही बरं का. हां, कणाकणानं आणि क्षणाक्षणानं सगळं ज्ञान आपल्या उपयोगी आलं पाहिजे, तरच तर आपल्याला होता येणार आहे karta shetkari. तर भेटू आपण आता पुढच्या भागात. राम राम.